तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आता आपण चाललो आहे ते नदीवरती चाललो आहे आमच्या इकडे मासे पकडायला. आणि मी चाललो आहे, आधी चाललो आहे आणि राज आहे आमचा मेन खलाशी माणूस आहे. आणि चला तर आपण भेटूयात. सर्व सामान घेऊन झालं आमचं, आता एक थोड्या वेळामध्ये निघूया आपण. चला तर भेटूयात आपण नदीवरती डायरेक्ट. हा आमचा रॉकी बघू शकता इकडे. आणि आपण आज पकडणार आहेत ते मासे. हा भाला आहे, या भाल्याच्या साहाय्याने पकडणार आहेत मासे, म्हणजे आमच्याकडे बोलतात त्याला बरचा. चला तर भेटूयात नदी. तर जो आम्ही आता चाललो आहे आमच्या नदीच्या वाटेने, बघू शकता इकडे घनदाट जंगलामधली वाट आहे एकदम. आता पोचू थोड्या वेळात. तर आमचे दोन फंटर आहेत इकडं, राज आणि आदी आहे. बघू शकता त्याच्या हातामध्ये भाला आहे इकडं बघ, सर्व काळवे हाच मारणार आहे, <laughs> काडी मॅन आहे आपला. चला तर आता भेटूयात आपण नदीत.
तू घ्यायला घेतली ना.
तर मित्रांनो, आता आपण पोचलेलो आहेत आपल्या बेन नदीमध्ये. बघू शकता इकडे राज आणि आदी आहे.
सुरुवात करूया.
अरे आज मासं भेटतील वाटतंय, आहेत चान्स वाटतंय काय?
भेटतील. भेटतील मग. मग
काय म्हणजे काय मासे भेटतात इकडे आपल्याकडे? हेच ना
ये दाखवते.
काडव्या खवले बिवले असतील ना इकडे. पाणी इकडे बघू शकता इकडं. हो मासा फिरता एक, हो वाले पात दिसेल बघा इकडे तुम्हाला.
वादळ
आणि आता एंट्रन्स झालेला आहे आमचा. पाणी गार आहे जो मजबूत. हां
मजबूत म्हणजे मजबूत गारा.
थंडी आहे थंडी.
गारा आधी परवा नाही गारा आधी यार.
मासा आहे का
होय.
भरती असं खालनं.
गारा.
तर मित्रांनो, आपल्याला मासा भेटला इकडे कुठचा तरी, बघूया थांब कसला तरी मासा भेटला इकडं.
हव्या.
खरबी आहे, जंक्शन खरबी आहे एक मोठी, हे बघू शकता इकडं. चांगला पीस आहे. अरे पीस चांगला आहे, Big size piece.
मग बिग size, big size.
आणि ह्या साईडला इकडं असतील काडव्या बिडव्या, बघू शकता इकडं घनदाट जंगल आहे पुरा. हे बघा आमचा भालेमॅन इकडं आहे. जंगल घनदाट आहे. काय लावलं इकडं? कशा कांडाला काय? अरे सर काम 25 केला ना कोणतरी मोठा.
काय माहिती.
हा एक चिंगूला इकडं काम 25 कर.
हम्म, हम्म, हम्म.
बरं, दोन्ही हात घे. हां बरं, दोन्ही हात लाव तर मेरा पाठी फिरणार. भेटलाय काम 25 झालेलं इकडं आमचा. 1.75 किलोचा चिंगूल आहे ना. उडव उडव इकडे, उडव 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 पाक टाक खाली.
हम्म?
किती किलोचा आहे? 1 किलोचा आहे शेवांड.
हम्म.
बरं इकडे बघू शकता, हे बघा झिंगा. अरे गायब, एक चिंगूल भेटलेला आहे 50 किलो.
खिशात ठेवायला लागणार ते.
खिशात ठेवून दे. चिंगूल भेट. इकडे एक भेटलेला आहे, मोठा मासा आहे, 25 किलोचा मासा आहे. काय ते हा कुठला मासा आहे? मुंडी उडव.
आणि एवढी मुंडी फिरले आहे.
<laughs> या बेकार आहे फिशरमॅन. 25 किलोचा मासा पकडलेला इकडे.
काय?
इकडे कुठला ते मासा भेटलेला आमास,
हा तू खाली बघत चल आधी.
ते काय भेट काहीतरी मासा भेटला तिकडं.
अरे असं
<laughs> बेकार पकडतो चिंगला. हे चिंगलाचा गेम करतो फुल. काय आहे?
काढवी.
काडवी. आणि इकडे भेटलेल्या काडवी आमास, भाल्याच्या साहाय्याने काडवी भेटलेला बघू शकता इकडे. हा बेकार मारतोस काडवी.
हे आहे, तिथे आहे.
दादा पिशवी
हा.
काडवी भेटलेला आमास, म्हणजे वाम मासा भेटला आहे. बघूया जो केवढा आहे ता. तिकडे घेऊन गेला आहे. 4-5 झोप फोडी पडतील. हा भादर बघ, भादर थोडा रे. ही वाघ काढी हा जो बरोबर भरलाय.
मग हवा हा हा. हम्म. हे
दिसते
अरे झाला.
काडी भेटलेले एक कडकमध्ये.
हम्म. हम्म. अरे चिंगला माझ्या कुठे तुझं
आणि इकडे आम्ही नदी पार करतोय आता. बघू शकता इकडं एक खलाशी गेलेला आहे रायची ना.
कसं
तो इकडे बुलबुल त्या दगडी, त्यामुळे सावकाश जायला वाटतं आहे.
पडलं जागू शकतो इथं भले
कोणा इकडे बुलबुल, त्यामुळे आपण आता जाऊयात वरतून, सुक्यामध्ये जाऊया. सुक्यामध्ये जाऊया आपण इकडं. चला इकडं हाय
दिसला नव्हता इकडे. इकडे दिसला नव्हता का?
काम झालं, काढून काम केलं.
हाय.
आता भेटले त्या काढून काम केलं.
हां, आता आमचा इकडे भरभोलीचा इराव झालेला बघून
नशीब बरच्या माझ्या हातात येतं बाबा.
जाता आहे दुसरीकडं.
आहे होय हाय होय होय हा.
इकडे एक वालय आहे वाटतं, बघूया जरा थांब.
पुढे गेली, पुढे गेली, पुढे गेली, हा पुढे गेली.
पुढे गेले,
हे पळाली.
पलतायत रे मासे, मासे एवढे पलतात इकडचे.
तुला बघ, लक्ष दे.
मोठा असेल तर पकडायला आपण. काय बोलतो?
गेलं
हां, असं बारीक मासे आहे. इथं मेन हिराव आहे, इथं मेन असते, इथं मलिया मासा असतो. हा या बेकार बसवलं
मोठी आहे, मोठी आहे गाडी.
नाही,
राहिला घालू नको.
थांब तर मारी.
झाला.
तिकडे एक मासा वाटतं, नाही बसली वाटतं, गंडवला नाही वाटतं, गंडवला.
काय रे,
चांगली होती, मोठी होती काय? मीडियम जाऊन दे. तर मासा भेटला इकडे एक, साखलीचा मलू आहे, होय ना? साखलीवरचा मलू आहे.
काय
मलू आहे का बघा, असं केलं आहे बघा. मलिया मासा, खडकातला मलिया. का त्याच्यात का पिशवी. इथं पहिले जाम भेटायचे मासे ना, आता नाही भेटत.
हा, आता मच्छी नाही बोलली तिथे.
कमी झाली. बाय बाय मथुर मथुर घाट. काहीतरी भेटलं तिकडे वाटतं मासा एक पकडलंय, बारीक पकडलं जाम. बघ बघ इथं हे, हां ही बरोबर, हेच पकडू नको तुम्हाला. इकडे खरबी आहे, बरोबर टाक, दाब दोन्ही साईड पाक, आणि तेच बरोबर दाब. भाडा भाडा.
टाकायची नाही.
हां हां, इथे काडी भेटलेली आपल्यास. हय, ही मस्त आहे, हा पीस चांगला आहे.
थांब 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 थांब, असं दाखव खाली एक थंबनेलसाठी. शेपटी कडक आहे याची. चल. त्याच्यामुळे टाकून दे. ही चांगली साईज आहे.
मोठी आहे.
मधी बसला काय बरोबर? अरे
बायका मोठी आहे काय भाई?
हाय, तेवढी आहे. गेली ना ती. वेगळा आहे. तर मित्रांनो, आपण काल रात्री गेला होतो ते मासे पकडाय आपल्या बेन नदीवरती. आपली नदीत भेटतात मासे, पण काल काय जास्त मासे भेटले नाही आपल्याला. दोन काडव्या भेटल्या छोट्या आणि खरब्या भेटल्या आणि मलू वगैरे भेटले होते छोटे छोटे. अशी काही जास्त प्रमाणात काय मच्छी नव्हती. नेक्स्ट टाईम जाईल तेव्हा व्हिडिओ करूया अजून एक चांगला इंटरेस्टिंग व्हिडिओ. आणि हा व्हिडिओ आपण इथेच थांबवायचा आहे. चला तर मग भेटूयात एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.